Beed online ज्ञानभूमीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. बीड जिल्हा रुग्णालयाच्या परिसरामध्ये गेल्या वर्षी दिवाळीच्या अगोदर जिल्हा रुग्णालयाच्या या परिसरामध्ये तीस जवळजवळ जे काही विद्युत पोल आहे त्याची उभारणीचं काम करण्यात आलं होतं. फक्त फाउंडेशन झालं, खांब जे आहेत, दिवे जे आहेत त्याची उभारणी झालीच नाही. मागच्या काळामध्ये जिल्हाधिकारी विवेक जॉन्सन हे बीड जिल्हा रुग्णालयामध्ये आले होते. त्यांनी पाहणीच्या दरम्यान बीड ज्ञानभूमीच्या माध्यमातून जिल्हाधिकाऱ्यांना सांगण्यात आलं की सर, या ठिकाणी गेल्या सहा सात महिन्यापासून फक्त फाउंडेशन झालं आहे, हे विद्युत पोल ही जी काही विद्युतीकरण जे काही शासनामार्फत केलं गेलेलं काम हे झालंच नाही, अद्यापही त्याच्याकडे कोणी बघितलं नाही. ज्यावेळेस ही गोष्ट जिल्हाधिकाऱ्यांच्या लक्षात आणून दिल्यानंतर गेल्या वर्षी दिवाळीला होणार होतं काम ते झालं नाही. सहा महिन्यानंतर हे काम जिल्हाधिकाऱ्यांना निदर्शन आणून दिल्यानंतर हे काम दिवाळीच्या या पिरियडमध्ये सुरू होतं. मात्र गेल्या वर्षीचा दिवाळीचा अंधार प्रकाशमय होईल का, त्यावेळेस आपण बातमी दाखवण्याचा प्रयत्न नक्कीच केला होता. मात्र याही दिवाळीला खऱ्या अर्थानं अंधारच आहे. जिल्हा रुग्णालयामध्ये लाखो रुपयाचं बजेट आहे. संबंधित इंजिनियर जे आहेत P W D, त्याचबरोबर त्यांच्या जे काही टेंडर दिलं गेलं, जे गुत्तेदार असेल त्यांनी या कामाकडे दरिंगाई का केली गेली? कारण गेल्या वर्षीही जिल्हा रुग्णालय अंधारात ठेवलं, आता यावर्षी दिवाळी नक्कीच अंधारात जाणार आहे. माझ्या पाठीमागं पाहिलं गेलं खऱ्या अर्थानं हेच ते पोल आहेत, ह्याच पोलाची उभारणी होती. हे पोल लाखो रुपयाचे या ठिकाणी बसवण्यात आले आहेत. मात्र याच पोलची विद्युतीकरण करायला गेलं, पाहिलं गेलं तर हे फक्त केवळ आणि केवळ झाडामध्ये या झाडाची या पोलची निर्मिती करण्यात आली आहे. नक्कीच दिवाळीला प्रकाशमय झाला असता, मात्र ही ही दिवाळी बीड जिल्हा रुग्णालयाची नक्कीच अंधारात जाणार आहे. मी तुम्हाला दाखवण्याचा नक्कीच या ठिकाणी प्रयत्न करतो. झाडाच्या मधोमध म्हणजे हे पोल फक्त लावलेत आणि लावायचेत म्हणून की काय या ठिकाणी काम करण्यात आलं आहे. तो संबंधित एक वर्षापूर्वी या ठिकाणचं फाउंडेशन करण्यात आलं होतं. फाउंडेशन तसंच होतं, मात्र पोल अद्यापही बसवण्यात आले नव्हते. मात्र या दिवाळीच्या तोंडाला जिल्हाधिकाऱ्यांनी निदर्शन आणून दिल्यानंतर नक्कीच या ठिकाणी पोलची उभारणी करण्यात आली. मी तुम्हाला काही पोल दाखवण्याचा शंभर टक्के या ठिकाणी प्रयत्न करणार आहे. या परिसरात एकूण तीस जवळजवळ अठ्ठावीस ते तीस पोलची उभारणी म्हणजे लाखो रुपयाचं बजेट नक्कीच या ठिकाणी गुत्तेदारानं उचललं गेलं आहे. आता हा पोल आहे, या ठिकाणी लाईट पाहिजे होती, पण ते लाईटची जी काही फोकस आहे ते अशा पद्धतीनं झाडामध्ये अडकण्यात आले, कारण या झाडाचा प्रकाश का झाडावर लागणार प्रकाश जमिनीवर काही प्रकाश पडणार नाही अशी चिन्ह या नक्कीच पाहायला मिळतात. दुसरे दाखवण्याचा नक्कीच प्रयत्न करेन. हा एक पोल आहे, हाही पोल तशाच पद्धतीनं झाडामध्ये नक्कीच गुंतला गेलेला आहे, कारण मी तुम्हाला नक्कीच दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. त्याचबरोबर हा दोन पोल नंबर झाला, हा या ह्या ठिकाणी फाउंडेशन आहे. आणि सांगायचं म्हटलं तर हा परिसर अगदी नातेवाईकांनी रात्री भरलेला असतो. जिल्हा रुग्णालयाचा अंधार गेल्या वर्षी दूर करत होता, मात्र यावर्षीही दूर झालाच नाही, कारण अर्धवट या ठिकाणची जी काही यंत्रणा आहे, जी काही बसवले गेले पोल आहे ते अर्धवट आहेत. कुणाला कनेक्शन नाही तर कुणाला लाईटचं अजूनही काम त्या ठिकाणी चालू आहे. मी एक अजून एक पोल दाखवण्याचा प्रयत्न करतो. हा एक पोल आहे, ह्या पोलची लाईट पहा आणि मग तुम्हाला लक्षात येईल की हे लाईट फक्त झाडासाठी आहे की माणसासाठी आहे, काही त्याला परिसरासाठी आहे, हेच दिसणार नाही, लक्षात येणार नाही. अशा अनेक पोलची उभारणी या ठिकाणी फक्त पोल बसवायचेत, मान पैसे उचलायचेत असाच प्रकार काहीसा म्हणावा लागेल. आता हे मुख्य कार्यालय जिल्हा जिल्हा शल्य चिकित्सक यांच्या कार्यालयासमोरच दोन्ही साईडच्या झाडामध्ये पोल, त्यावर पलीकडे जे काय आहे ते पण झाडामध्ये, मग या ठिकाणी अंधार कायम असणार, कारण बीड जिल्हा रुग्णालयातला गेल्या वर्षी ही दिवाळी अंधारात होती आणि या वर्षीची ही दिवाळी अंधारातच असणार आहे, कारण गुत्तेदारानं या ठिकाणी चांगलं काम केलेलं या ठिकाणी तरी पाहायला मिळत नाही. नक्कीच याची तक्रार आता जिल्हाधिकाऱ्याकडे होणार आणि जिल्हाधिकारी काय कारवाई करतात याकडे आता सर्वांचं लक्ष लागलं आहे.
सगळं दिलं ना त्यांनी, कसं द्यायचंय काय द्यायचं. किती वाढ आहे बापू? कमी जर वाढलं तर आम्ही तुम्हाला तिथे बसून देणार नाही बाबा.
व्यवस्थित नाही लावलं.